नमस्कार मंडळी, आज आपण एक अशा फळाबद्दल बोलणार आहोत जे चवीला एकदम गोड, आरोग्यासाठी पौष्टिक आणि ज्याचं नाव थेट आपल्या संस्कृतीशी जोडलेलं आहे. चला तर मग सीताफळाच्या या गोड जगात फेरफटका मारूया. पण हा प्रवास सुरू करण्याआधी एक छोटासा प्रश्न. कधी विचार केलाय की एका साध्या फळाला देवीचं नाव का मिळालं असावं? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते या फळाच्या नावाइतकंच इंटरेस्टिंग आहे. चला आधी याची ओळख करून घेऊ. इंग्रजीमध्ये याला म्हणतात कस्टर्ड ॲपल. का? अहो, कारण अगदी सोपं आहे. याची चव आणि तो मऊ गर अगदी कस्टर्डसारखाच असतो. म्हणजे नावावरूनच याच्या गोडव्याची कल्पना येते, नाही का? आता वळूया आपल्या भारतीय नावाकडे. सीताफळ नावात काय आहे? या भागात आपण या फळाच्या नावामागची एक छान गोष्ट जाणून घेणार आहोत. असं म्हणतात की वनवासात असताना सीतामाईला हे फळ खूप आवडायचं आणि त्याच श्रद्धेतून या गोड फळाला सीताफळ असं सुंदर नाव मिळालं. किती साधी, सोपी आणि थेट मनाला भिडणारी गोष्ट आहे ही. पण थांबा, या फळाचा प्रवास फक्त नावापुरता नाहीये. या फळाने अक्षरशः हजारो मैलांचा प्रवास केलाय, थेट दक्षिण अमेरिकेपासून ते आपल्या भारताच्या शेतांपर्यंत. हो, ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. सीताफळ मूळचं दक्षिण अमेरिकेचं आहे. पण आज ते भारतात इतकं रुजलंय की जणू काही ते इथलंच आहे. इथल्या मातीने, इथल्या हवामानाने याला इतकं आपलंसं केलंय. आणि आज भारतात याची लागवड कुठे कुठे होते? तर महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि मध्य प्रदेश ही काही प्रमुख राज्य आहेत जिथे सीताफळाची शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. तर नावाची आणि प्रवासाची गोष्ट तर आपण ऐकली, पण आता वेळ आहे याच्या गोडव्यामागे दडलेलं पोषण जाणून घ्यायची. चला तर या फळातल्या विटॅमिन्स आणि मिनरल्सची ताकद ओळखूया.
म्हणजे बघा, सीताफळ फक्त चवीला गोड नाहीये, तर ते पोषक तत्वांचा खजिना आहे. यात vitamin C, fibre, potassium, magnesium हे सगळं भरपूर प्रमाणात मिळतं. खरं तर ही एक नॅचरल एनर्जी आहे.
आणि याच पोषक तत्वांमुळे मिळतात शरीराला अमृतासारखे फायदे. चला पाहूया सीताफळाचे अनेक औषधी गुणधर्म नेमके आहेत तरी कोणते.
हे फळ म्हणजे एक छोटंसं पॉवर हाऊस आहे असं समजा. एका फळात इतके फायदे दडलेत. चला एक एक करून पाहूया.
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. यातल्या व्हिटॅमिन सीमुळे वेगवेगळ्या इन्फेक्शन्सपासनं आपलं संरक्षण होतं. त्यानंतर पचनक्रिया सुधारते. ज्यांना पोटाच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी तर हे खूपच फायदेशीर आहे. यातल्या फायबरमुळे बद्धकोष्ठतेसारखा त्रास कमी होतो.
इतकंच नाही, तर हे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठीही खूप चांगलं आहे. यातलं पोटॅशियम ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायला मदत करतं, ज्यामुळे आपलं हृदय निरोगी राहतं.
आणि आता शरीराकडून जरा मनाकडे वळूया. ह्यातलं जे मॅग्नेशियम आहे ते आपलं मन शांत ठेवायला आणि ताणतणाव कमी करायला मदत करतं.
आणि हो, शरीरासोबतच सौंदर्यासाठी सुद्धा हे फळ तितकंच महत्वाचं आहे. यातले अँटीऑक्सिडंट्स आणि पोषक तत्व त्वचेला तजेलदार बनवतात आणि केस मजबूत करतात. बरं, इतके सगळे फायदे तर आहेत, पण ते मिळवण्यासाठी सीताफळ नक्की खायचं कसं आणि त्याचे कोणकोणते प्रकार आपण खाऊ शकतो, चला तेही जाणून घेऊया. हे अगदी सोपं आहे. सगळ्यात आधी चांगलं पिकलेलं फळ निवडायचं, मग ते फोडून त्याचा गर खायचा. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याच्या बिया चुकूनही गिळायच्या नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, कोणतीही गोष्ट प्रमाणातच चांगली. योग्य प्रमाणात खाल्लं तर सीताफळ ऊर्जा देतं, पण जर जास्त खाल्लं तर अपचन होऊ शकतं. त्यामुळे प्रमाण खूप महत्वाचं आहे. आणि हो, सीताफळ फक्त फळ म्हणून नाही, तर अनेक पदार्थांमध्येही वापरलं जातं. आईस्क्रीम, मिल्कशेक, बासुंदी, मिठाई, अरे वाह, कितीतरी डेझर्ट्समध्ये याची चव तर अप्रतिम लागते. तर बघा, चव, पोषण आणि निसर्ग या सगळ्याचा सुंदर मिलाप म्हणजे सीताफळ. आता आपण या निसर्गाच्या देणगीचं महत्त्व एकत्र करून समजून घेऊया. आणि फक्त आपल्यासाठीच नाही, तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा हे फळ खूप महत्वाचं आहे. सीताफळाचं झाड कमी पाण्यात येतं आणि शेतकऱ्यांना चांगला नफा मिळवून देतं. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. इतकंच काय, अगदी आपल्या प्राचीन आयुर्वेदात सुद्धा याचा उल्लेख आहे. आयुर्वेदानुसार सीताफळ वात आणि पित्त दोष शांत करून शरीराला ताकद देतं. म्हणजे याला शास्त्रीय आधारही आहे. तर सीताफळ म्हणजे फक्त एक फळ नाहीये, ते चव, आरोग्य आणि आपल्या संस्कृतीचा एक सुंदर संगम आहे. जाता जाता एक विचार नक्की करूया की आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात अशा नैसर्गिक देणग्यांचा आपण आपल्या आहारात कसा समावेश करू शकतो. खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.